काय बोला हो?
तात्या म्हणजे ऋग्वेद याचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आम्ही त्र्यंबकेश्वरला चाललोय. तर ऋग्वेदला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
टायटल येते सीएनजी त्र्यंबकेश्वर. अरे इथं सीएनजी मध्ये सीएनजी संपत आलाय बरं का. अरे सीएनजी चालू होता बघ इथं गाडी घे माग.
हा हा, ओके ओके.
आई जवळ लय
भेटला मित्रांनो, सीएनजी भेटला.
नेमकी लक्षात आलं येड्या, तिथं गाडी म्हणलं ते सीएनजी म्हणलं. मी शरण जाणार देवाला. तात्याचा बड्डे जरी असला तरी माझा प्रण आहे आज. अरे इकडून घाला लागेल. ए. आता बघ मला शिवी येत होती तोंडात, दिली नाही बघ मी.
तर मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी TEJAS KAMATKAR परत एकदा आलो आहे भन्नाटाचा स्वतःला अनुभव देण्यासाठी आणि तुम्हाला नवीन काहीतरी सांगण्यासाठी. तर आज आपण कुठे चाललोय माहिती का? आज आपण चाललो आहे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग, ते म्हणजे त्र्यंबकेश्वर.
वाकडं कोणी
तात्या म्हणजेच ऋग्वेद याचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आम्ही त्र्यंबकेश्वरला चाललोय आणि त्याची इच्छा पण आहे की त्र्यंबकेश्वरला जायचं होतं. तर शुभम भाऊंनी ती इच्छा पूर्ण केलेली.
कधीपासून
कधीपासून आहे?
ही गाडी घेतल्यापासून
ही गाडी घेतल्यापासून
इच्छा होती
ऋग्वेदची इच्छा होती. तर मग त्याला मुहूर्त आज आलाय. 22 ऑगस्टला आपण गाडी घेतली होती, तेव्हापासून इच्छा होती की त्र्यंबकेश्वरला जायचं.
22-23 22 लय रे आजीच्या बर्थडे
आणि आता वाढदिवसाच्या निमित्ताने आपण ऋग्वेदच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण चाललोय.
टाळ्या.
तर ऋग्वेदला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
भारी आनंद झाला मनाला.
भारी काय हॉटेल जत्रा.
हॉटेल जत्रा. कोणता पिक्चर होता रे तो?
सगळे जत्रा
तोच जत्रा होता, याला गाड त्याला गाड,
येड्याची जत्रा.
याला गाड त्याला गाड. ओ ओ ओ ओ ओ ते कसं ओ ओ ओ ते काय बोला हो?
त्याच्यातलंच गाणं एक कोंबड्या पळाल्या. अरे तोच जत्रा पिक्चर आहे, लय पिक्चर आहे तो.
हा.
जात होतं लग्न.
कायच लग्न?
गाड
गाढवाचं लग्न, जाधवाचं लग्न.
जाधवाचं लग्न होतंय. तिले भारी म्हणते औरंगजेबाला म्हणते पूजीच्यात काही लोक
ते
आमचा पप्पा
दादा तुमच्या फॅमिलीचं कत्तल करा.
कत्तल करा, कत्तल करा. त्यांचं हे घ्या, प्रेरणा घ्या त्यांची.
हा
आम्ही जशी महाराजांची प्रेरणा घेतो तशी तुम्ही औरंगजेबाची प्रेरणा घ्या. नाही का?
त्याचं ते बाकीचं दाखवून गेले बघ ते पैशाचं. त्या अलीकडे त्यांनी काय ते नाही का ते ते उडालं का पैसे.
पैसे ते पैसे नाही, मंत्र आहे ते.
चाल.
हा मंत्र तेच. अरे ते मगाच आहे काय ना ते ते बघायचं आहे काय ते?
बघा ते. अरे ते ते पैसे दिले त्याला तू. हा, 1000 रुपये. जरा का अजून कॉन्टॅक्ट बंद करायला.
आता भेटू डायरेक्ट आपण त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. थोडस आधी मध्ये पेट्रोल पंपावर पण थांबूया.
आहे समृद्धी मामा.
मुंबई, नागपूर, नाशिक, सिन्नर.
ना कंट्रोल नाही करू शकत, नाही करू शकत.
नाही करणार ना तू माझ्या बाबा.
मला
मित्रांनो, शुभमनी प्रण घेतलंय,
पण केलंय
बाळा मी खरंच सोडीन बाळा.
त्र्यंबकेश्वरला आपण चाललोय. तो वैयक्तिक शिव्या सोडणार आहे असं त्यांनी प्रण केलाय.
तुमच्यात दम आहे का?
आणि तो खूप मोठा जोक आहे.
मग केला नाही, ते जाऊन करणार आहे असं म्हणणं आहे त्याचं. मग बघू आपण.
मी सोडणार आहे. तुम्ही माझ्या हसा नाही तर काय करा, चल मी सोडणार बाळा.
तू बघ,
हा बघ चल.
शुभम भाऊ बोलते.
ब्लॉग आर स्क्रिप्टेड.
अरे स्क्रिप्टेड नसते भाऊ, माझ्या तोंडातले शब्द आदेश काय म्हणतात त्याला, काय असते, निर्णय असतो आपला डायरेक्ट.
हे मी लय आधी ऐकलं होतं.
आवाला मला मी काय काय सोडलं, नॉन व्हेज सोडलं आतापर्यंत, अजून काय सोडलं, माणसं सोडली, गोड सोडलं, गोड.
काय काय
मला गुलाबजाम खात नाही मी. कधी खाल्ला गुलाबजाम?
ती काय बोललोच नाही तिला सांगते का ते कधी काय बोललेच नाही कधी खाल्लं गुलाबजाम.
मग मी तुला तेच सांगत आहे. ही काय म्हणत, ही म्हणते ना, तुला नाही म्हणत आहे भाऊ, मी तुला म्हणतच नाही, हिला म्हणतोय मी बाबा.
ए चोराच्या मनात चांदणं, चोराच्या मनात चांदणं बाई,
तुला कोण म्हणलं? तुझ्या तोंडातून एक तरी शब्द निघाला का? मी सानी संग बोलतोय.
चोराच्या मनात
मित्रांनो, त्र्यंबकेश्वरच्या जवळ आपण आता लवकरच पोहोचणार आहे.
किती राहिले दादा, किती किलोमीटर आहे?
15 किलोमीटर
15 किलोमीटर आहे.
फक्त 15 किलोमीटर राहिले.
तासाभरापासून 15ची
मात्र आपला पेट्रोल, ते पेट्रोल सीएनजी पंप कुठे?
तू टायटल दे सीएनजी त्र्यंबकेश्वर
सीएनजी हा स्लॅश सीएनजी स्लॅश
हा
स्लॅश सीएनजी टाकायचं.
शिव्या.
ती नाही का ती कोणती तरी पोर ती तिकडली, ती काळं गेलं नगरचीच आहेत ना ती, ती नाही का सीएनजी.
नगरची मुसळी मुसळी मुसळी
अरे इथं सीएनजी म्हणते इथं. ए सीएनजी संपत आलाय बरं का.
नगर तो गावात येतेच ना.
हा तीच तीच सगळी अल्टो मध्ये असतेच बघ ती बारकी अल्टो.
इथं गर्दी आहे.
बरोबर,
अरे सीएनजी चालू होता बघ इथं, गाडी घे माग.
ए व्हिडिओ मध्ये आलं काय?
गाडी युटर्न युटर्न. हा हा, ओके ओके.
आई लय बेकार, लय बेकार, लय बेकार.
भेटला मित्रांनो, सीएनजी भेटला.
नेमकी लक्षात आलं येड्या, तिथं गाडी म्हणलं ते सीएनजी पटकन घे म्हणलं. चालू चालू आहे दिसलं सीएनजी चालू आहे. वा वा वा, झाली सोय झाली आपली.
अहो खायची सोय झाली नाही पण सीएनजी झाली हो, किती आनंद झाला. बघू एवढ्या संभाषणात एक पण शिवी नाही दिली मी.
बाई, घरी असला तर
नाही दिली मी. मी शरण जाणार देवाला. तात्याचा बड्डे जरी असला तरी माझा प्रण आहे आज.
फ्रंट आहे पण
अरे इकडून घाला लागेल ए. आता बघ मला शिवी येत होती तोंडात, दिली नाही बघ मी.
कंट्रोल. गाडी घेऊन फुटली तर आम्ही काय करणार?
No guarantee, no guarantee.
मला इकडचे डोंगर लय अँटिक अँटिक आहे राव.
ए,
अशी अशी असं.
अँटिंग अँटिंग नाही, हा एरियाच तसा होता. पंचवटीला ते पंचवटी ऐकले कधी महाभारत किंवा रामायणात
हा, ऐकलं ऐकलंय.
हा.
मध्ये हे पंचवटी असं ते म्हणतात. मला पण एवढं फिक्स माहित नाही.
ते व्हाईट व्हाईट काय
कोणतं ते व्हाईट व्हाईट ते लेणे असते.
ते वरती?
मी पहिल्यांदा आलो रे. आईने ब्रह्मगिरी प्रदक्षिणा केलेली ना.
हा काय असं गोल फिरायचं का ते याला
हा गोल, पूर्ण गोल फिरायचं. हा डोंगराला पूर्ण, इकडं पण डोंगर आहे.
अशोक
आणि मग अशी तू ते काय म्हणत होता, ते वाक्य कोणतं म्हणत होता ब्रह्मगिरी?
काय दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी.
हा,
म्हणजे एखाद्याने समजा ब्रह्मगिरी बघितला तर त्याला यमाची पुरी, यमाचं तार नसतं असं म्हणतात.
या दार नसतं.
हा असं म्हणतात.
Guys, we are in Trimbakeshwar.
ये काय
Trimbakeshwar.
त्र्यंबकेश्वर.
Trimbakeshwar.
3.5 तासांचा प्रवास करून आम्ही पोहोचलो त्र्यंबकेश्वर. पोहोचल्यावर पार्किंगसाठी जागा शोधताच तिथल्या काकांनी पुढे पार्किंगसाठी जा असे सांगितले. माझी ही त्र्यंबकेश्वरला येण्याची ही पहिलीच वेळ होती. थोडं पुढे आल्यावर मित्रांनो, त्र्यंबकेश्वरमध्ये आल्यावर 50 रुपयाची पहिल्यांदा आपल्याला एंट्री फी द्यायला लागते. नंतर त्यानंतर आपली इथं थोडं पुढं आल्यावर चेकिंग होती एंट्री फीची. नंतर पार्किंगचे वेगळे पैसे द्यायला लागतात.
धूळ बस.
माझी वसुंधरा. अरे ते वसुंधराला जरा सुधारा.
गव्हर्नमेंट पार्किंग कुठे आहे? पार्किंग पार्किंग
थोडं पुढे आल्यावर पार्किंगसाठी 2 पावत्या होत्या, प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट. आम्हाला वाटलं गव्हर्नमेंटची पावती ही कमी असेल, पण दोन्ही ठिकाणी 50 रुपयेच पावती होती. ही आहे पार्किंगची पावती आणि ह्या पार्किंगमध्ये पण 50 रुपये घेतले. आम्हाला वाटलं 20 एक रुपये घेतील. हे बघ इकडं अख्खं मोकळं आहे पार्किंगच्या खाली यायचं.
इथं पार्किंग नाही काय बाबा?
हाय हाय चल. बाबा विचारत दिसतात लय मोठ्या खोल विचारत आहे. पार्किंगला एवढी जागा असून सुद्धा मागं पाठवलं होतं मित्रांनो आम्हाला. आम्ही त्याला डच्चू दिला, पण नंतर <laughs> तो पुढे निघून गेला आणि आम्ही गाडी आतमध्ये घातली. मंदिराकडे जाताना बरीच दुकाने पाहत पाहत आम्ही मंदिराकडे चालत पुढे आलो. ह्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं हे त्र्यंबकेश्वर मंदिर अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. बाकी मंदिरामध्ये शिवलिंगासोबत शिवदर्शन होते, पण या ठिकाणी मात्र ज्योतिर्लिंग हे त्रिगुणात्मक आहे.
या गर्भगृहात जे ज्योतिर्लिंग आहे त्यामध्ये शिवलिंगाच्या ठिकाणी एक एक इंचाचे शिवलिंग आहे, जे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक आहे. त्यामुळे इथे आल्यावर तीन रूपात देवदर्शन आपल्याला मिळते. या पवित्र ठिकाणी आलोय म्हटल्यावर गंध तर लावूनच घेतला पाहिजे, म्हणून आम्ही गंध लावून घेतला.
ते भारी दिसतंय तसं.
हा शुभम भाऊ.
मला पण वाटतं ते पण लाव थांब.
<laughs> तरी मित्रांनो इथून आहे एंट्री. आपण मंदिराच्या थोडंसं इकडल्या साईडने आलोय.
बाबू एवढी मोठी गर्दी.
मित्रांनो इथं आलो तर आहे, पण इथं गर्दी बरीच दिसतीये. आता त्र्यंबकेश्वर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणल्यावर या ठिकाणी गर्दी असणारच. मात्र एवढी गर्दी पाहून आमचं दर्शन लवकर होईल असं आम्हाला वाटलं नव्हतं, म्हणून आम्ही बाहेरच मुखदर्शन घेऊन तिथली प्रसिद्ध चिक्की खात आम्ही निघालो श्री गंगा गोदावरी मंदिराकडे.
ही चीज गुळपट्टीच घे.
ही चांगली वाटते मला.
हे ना?
हा मग.
नाही. तुझ्या भाऊने सांगताय ना. किती घ्यायचं?
तू सेंटेन्स कधी कम्प्लीट करत नाही.
नाही नाही, मला करायचं नव्हतं का? नाही होतं म्हणजे मी सोडून दिलं.
आतमध्ये गर्दी असल्यामुळे आपण डायरेक्ट मुखदर्शन घेणार आहे
लाईव्ह दर्शन लिखा.
बाहेरूनच. हे पहा, तुम्हाला तिथं ते वाचता येत असेल तर बघा, श्री गंगा गोदावरी मंदिर.
545 मित्र आहे.
हा 543
545 मित्र त्यातले इथं ऍट प्रेझेंट
मित्र नाही, फॅमिली
टोटल अख्खे
दोन मित्र आहेत त्याचे.
फॅमिली फॅमिली.
अख्खे 543 का 45 माझे जे काय असतील ते YouTube subscriber.
45 मित्र आहे बाळा. I am your big follower.
<laughs>
Subscribe.
आणि दोन सबस्क्रायबर तुझ्या सोबत आहे तिथं आता सध्या.
कुंडामधले पवित्र पाणी पायावर टाकून दर्शन न झाल्यामुळे आम्ही गोंदेश्वर टेम्पल या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. ते नाशिकपासून 1 तासाच्या अंतरावर होते. तर मित्रांनो आमचं झालं आहे त्र्यंबकेश्वरचं दर्शन. मेन म्हणजे आपल्याला आतमध्ये दर्शन घेता आलं नाही, म्हणून आपण त्र्यंबकेश्वरचं बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. त्यामुळं मग आपण अजून एक पॉइंट कव्हर करणार आहे, तो आहे गोंदेश्वर टेम्पलचा
बर्थडे निमित्त.
बर्थडे निमित्त. आणि तो पॉइंट जो सजेस्ट केलाय तो ऋग्वेदनी केलाय, बर्थडे बॉय.
बर्थडे बॉय.
त्याचा चेहरा परत एकदा दाखवतो, दिसतोय दिसतोय.
दिसतंय का एखादं? चांगला आहे, चांगला आहे.
आणि आता आम्ही तिथून गोंदेश्वर टेम्पलकडे चाललो आहे. थोडीशी पेटपूजा पण केली आम्ही, सगळे जरा झोपायचे याच्यात आहे. आणि इथून आता किती किलोमीटर असेल ऋग्वेद?
30
ऋग्वेद सांगतोय त्याप्रमाणे 29 का 29 किलोमीटर आहे.
29.
जायला बराच वेळ लागणार आहे आणि बराचसा टाइम हा आपला ट्रॅव्हलिंग मध्येच गेलेला आहे. आता मित्रांनो, आपण डायरेक्ट ते तिथेच भेटूया ज्या टेम्पल पाशी आपण जाणार आहे. फक्त
दादा, जेव्हा दादाला विचार म्हणतात ना की आपल्या गुरूंच्या पाया पडा, नाही का, गुरूंना हे करा, तेव्हा दादा काय म्हणतो माहिती का?
हा,
ये चला मामा. दादाचा गुरु आहे कोण आहे काय माहिती, पण ये चला मामा दादाचा गुरु आहे.
भाई लय गुरु आहेत.
तो फक्त आपल्याला आहे ना जरा
Sir, I am English medium graduate.
<laughs>
I बहुत इंग्लिश मीडियम पण शिक्षक
but RIP English.
is zero उधर.
आता इंग्लिश आता विचारलं ना कोणी खाली comment मध्ये स्कूल कोणती होती, मग बोंबला.
I learn I गर्वान वागू. आवाज आला रे. नादाला लागू नको.
नादाला लागू नको.
कॉपीराईट नाही लागत?
काय?
कॉपीराईट.
29 किलोमीटरचा प्रवास करून शेवटी आम्ही गोंदेश्वर टेम्पल या ठिकाणी पोहोचलो. तर फायनली आपण पोहोचलो आहे गोंदेश्वर टेम्पलला. तेथे आल्यावर स्तंभांवर नक्षीदार कोरीव बांधकामाने आमचं सगळ्यात पहिलं लक्ष वेधलं. हे मंदिर जवळजवळ 12व्या शतकात बांधले होते. आतमध्ये आल्यावर आपण वेगळ्याच ठिकाणी आलोय असं वाटत होतं. एक असंही स्ट्रक्चर होतं जे अतिशय सुंदर दिसून येत होतं. चारही बाजूंनी खांबांवरती गोल घुमावदार स्ट्रक्चर आणि त्यावरच कोरीव काम. बऱ्याच वेळ त्या स्ट्रक्चरला मी बघत बसलो की हे कसे काय एवढे सुबक कोरले असावा. समोर दिसणाऱ्या भव्य मंदिराकडे जवळजवळ जात होतो. त्याच मंदिराच्या चारही बाजूंनी चार लहान लहान मंदिरे या मंदिराची अजून शोभा वाढवत होते. या चार मंदिरांमध्ये विष्णुदेव, गणपती, मा पार्वती आणि सूर्यदेव ह्या मूर्त्या दिसून येतात. प्रत्येक मंदिरावरचं कोरीव काम हे वेगवेगळं आहे.
या चारही मंदिराच्या ठीक मध्यभागी भव्य शिखर असणारे हे महादेव मंदिर, ज्यावर संपूर्ण रामायणाची शिल्पे त्यावर कोरलेली दिसून येतात. त्याच मंदिराच्या बाजूला काही ठिकाणी हत्तीच्या सोंडाही तोडलेल्या दिसून येतात. ज्यांनी या मूर्त्या तोडल्या त्यांना एका हत्तीच्या सोंडेत एक हिरा सापडल्यामुळे इथल्या प्रत्येक हत्तीच्या सोंडा ह्या तोडलेल्या आहेत. सौंदर्याने नटलेला हा परिसर आणि या मंदिराच्या बाहेरील सुबक कोरीव काम, रामायणातील शिल्पे जेवढी बाहेरून दिसतात तेवढेच हे बांधकाम आतूनही अत्यंत सुंदरतेने आणि बारीक पद्धतीने कोरलेले खांबांवर दिसून येते. आतमध्ये गोल घुमटावरही सुबक अशी कलाकृती पाहिल्यावर मनाला वेधून घेते आणि शेवटी गाभाऱ्यामध्ये असणारी शिवपिंड. इथल्या बऱ्याचशा गोष्टींवर अत्यंत बारकाईने काम केलेले आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे आपल्या व्हिडिओचा शेवट इथेच होतोय. भेटूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.